नमस्कार मंडळी सर्वांनाच पडलेला प्रश्न श्राद्धाचं जेवण जेवावं का याचं उत्तर आपण पाहूयात श्री नवनाथ ह्या ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पाहावा बंगाल देश चंद्रगिरी ग्राम तेथील सरस्वती दयाळपती हीच मुलं होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात ती ते भस्म उकिरड्यात टाकते बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात हकीकत कळते ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात त्याला नाव गोरक्ष देण्यात आले गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जातात मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले गोरक्षनाथाला जोळी देऊन भिक्षेसाठी पाठवले गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते गोरक्षाने भिक्ता भिक्षा मागितली तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरूंपुढे ठेवले नाथ जेवले त्यांना त्यातील वडा खूप आवडला गोरक्षाला वडा आणण्यासाठी पुन्हा पाठवले गोरक्ष गेला मनाली बाई म्हणाली पुन्हा फुकट देणार नाही गुरूंसाठी पाहिजे ना मग डोळा काढून दे गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला बाईला वाईट वाटले तिने ताट वाढून दिले आणि डोळाही दिला हाताने डोळा झाकून ताठ गुरुंपुढे ठेवले काय झालं ते कळाले गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले कशाचे जेवण होते श्राद्धाचे कोणी खाल्ले मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी कोण आहेत हे दोघे आपल्या सांप्रदायिक गुरुपरंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ गहनीनाथ ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढवला ते त्यांनी श्राद्धाचे जेवण केले दोनदा मागवून केले त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे नाकारू नये महालय अमावस्या विशेष म्हणजेच सर्व पित्री अमावस्या विशेष सन तेराशे एकोणीसची महाले अमावस्या भाद्रपद अमावस्या शुक्रवार उत्तरा नक्षत्र आंगल दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची मध्यान भिक्षेची वेळ पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृ कर्मपूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी जवळ आलेली वेळ आणि घराच्या दारात आवाज दाण आणला ओम भवती भिक्षांदेही श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेले नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध पण सुमती माता ही अनुसुयेचे सत्व व तत्त्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशिला त्यात काही दिवस अगोदरच वडील बापनाचार्यांनी दिलेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेले की बेटा दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील त्यांना विनमुख पाठवू नकोस हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली तो समोर अवधूत उभे त्यांनी विचारले माते मनोकामना सांग सुमती दत्ताचीच आई त्यामुळे साधारण लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळीच मागणार ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्री वल्लभ रूपात दर्शन देत आहेत मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कांठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्री वल्लभ उभे राहिले भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले आई तू हे काय केलंस तुझी इच्छा सांग सुमती माता म्हणाली तू आता मला आई म्हणाला आहेस तर तूच माझ्या पोटी आहे तथाच तू म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले अवधू दत्तात्रयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्याची महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली त्याच दिवशी प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने सर्व कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंकडे आपल्या पितरांसाठी सद्गतीसाठी विनंती करावी श्री जय गजानन ग्रंथ वाचून खात्री करावी धन्यवाद